नमस्कार एस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीकडून बदलापूर कोल्हापूर व सांगली घटनेचा सा निषेध वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथील राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीकडून इस्लामपूर तहसीलदार कार्यालय समोर निषेध करण्यात आला गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा महिलांसाठी कायदा सक्षम करा बलात्कारी नराधमांना फाशी द्या अशा घोषणांनी तहसीलदार परिसर दणाणून गेला यावेळी तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन देण्यात आलं यावेळी राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्ष शैलजा भाभी पाटील प्रदेश सरचिटणीस मनीषा रोटेमाई युवक काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणीतील विजय पवार राष्ट्रीय काँग्रेस इस्लामपूर शहराध्यक्ष राजेंद्र शिंदे अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष बालम मोमीन अल्पसंख्याक सेल चे शहराध्यक्ष आयुब पठाण शिक्षक सेलचे सत्यजित व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महिलांची उपस्थिती लक्षणीय होती आपण सर्वांना मलाकडे चवीच्या काळामध्ये स्त्रियांच्यावर होत होते बलात्कारच्यावर होत होते पण आज छोट्या छोट्या मुली म्हणजे ज्या चार वर्षाचे सात वर्ष दहा वर्षाच्या मुली हे ज्यांना काही कळत नाही अशा मुलींच्यावर अत्याचार व्हायला लागलाय आणि आज मला असं वाटतं की ह्या वेळेला सरकारची जबाबदारी आहे की गृहमंत्र्यांची आणि गृह जबाबदारी आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि ह्या बाबतीत त्यांना एकच केलं पाहिजे की यांना कडक शिक्षा झाली पाहिजे काही सण निकाल निकाल हे आपल्याला कोण काही करत नाही कोर्टात जातात मग निकाल लागतो त्याचा निकाल सगळी जनता विसरून जाते आणि अशा या परिस्थितीमध्ये आज आपण सर्वजण स्त्रिया ज्या आणि म्हणजे कळ्या आहेत ज्या तो अन्याय व्हायला लागलाय आई घटनाने करायचं नाही एकीकडे आपल्या मुली कमी होत चाललेल्या आहेत मुलांना मुली मिळत नाही ही वाईट अवस्था आहे आणि अशा वाईट अवस्थेमध्ये आज तुम्ही मुलींच्यावर अत्याचार करता उद्या ह्या मुलांनी विचार केला पाहिजे उद्या त्यांना मुलाला त्या मुलांना लग्न सुद्धा मुली मिळणार नाहीत अशी जर व्यवस्था झाली अवस्था झाली तर प्रत्येक आई वडील असंच म्हणतील की आम्हाला मुलगी नको म्हणजे ही अवस्था येऊ नये यासाठी ह्या सरकारने या काहीतरी केलं पाहिजे ह्या सरकारचं असेल किंवा सिस्टमचं असेल किंवा ह्या ग्रहखात्यांनी आमची विनंती आहे की ताबडतोब यांनी निर्णय घ्यावा सर्व महिलांच्या वतीनं आम्ही आज सर्वांचा निषेध करतो आणि ह्या सगळ्या मुलींना वाचवा आणि सगळ्या बलात्काराचे प्रकार जे की अत्याचाराचे स्त्रियांच्यावरती अत्याचार थांबवा एवढंच आमच्याकडं चित्रज्ञ आहे